हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आलेली आहे आज तुमच्यासाठी एक नवीन डिझाईन घेऊन. तर तुम्ही म्हणत असाल की हे तव्याने असं का केलेलं आहे, तर आपल्याकडं मी जसं की म्हटलं कोणताही क्लास न करता मी ह्या डिझाईन्स तुम्हाला दाखवत आहे, जे की तुम्हालासुद्धा घरच्या घरी बनवता येतील. जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर पण घेऊ शकता. जर तुम्हाला स्वतःसाठी घरच्या घरी बनवायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. म्हणून मी जे काही घरचं साहित्य आहे त्यातूनच तुम्हाला ह्या डिझाईन्स कशा बनवायच्या ते सांगत आहे. तर राऊंड शेपसाठी मी इथं माझ्या तव्याचं माप घेतलेलं आहे. तुम्ही ताटाचं घेऊ शकता किंवा तुम्हाला जशी साईज हवी असेल, ज्या ताटावरती तुम्हाला ठेवायचं असेल, हे पूजेचं ताट असेल किंवा आता संक्रांत येत आहे, संक्रांतीसाठी जे तुम्ही ताट वापरणार असाल त्या ताटाचं तुम्ही माप घेऊ शकता. तर मी इथं ह्या ताटाचं माप घेऊन छान असा गोल सर्कल करून घेतलेला आहे. त्याच्या मधोमध आणि एक सेंटर काढलेला आहे, त्याच्यामधला एक सर्कल केला आहे आणि साईडने इथं जे आपण फूल बनवणार आहोत ना त्याच्यासाठी मी इथं वाटीचा वापर केलेला आहे. जे तुम्हाला जशा पाकळ्या हव्या असतील त्याच्यानुसार तुम्ही तो यूज करू शकता. म्हणजे ग्लास असेल, वाटी असेल, जे काही तुम्हाला यूज करता येईल ते तुम्ही यूज करा, ज्याचे तुम्हाला आकार आवडतील. पानाचा आकार द्यायचा असेल तर तुम्ही पानाचा पण आकार देऊ शकता. तर इथे मला राऊंड शेपमध्ये घ्यायचं होतं म्हणून मग मी इथं वाटीचा आकार घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं हे स्केच आम्ही तयार करून घेतलेलं आहे आणि याच्याप्रमाणेच आपल्याला छान असं मधल्या सेंटरमध्ये म्हणजे सर्कलमध्ये आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर साईडची जी बॉर्डर आहे ना त्याच्यावरती आपल्याला व्हाईट कलर यूज करायचा आहे. जसं की आपण चौरंगाला साईडने ज्या नॉड सोडल्या होत्या तशा पद्धतीनेच इथं करायचं आहे, पण ते आपल्याला लूज सोडायच्या नाही आहे, डबलमध्ये घ्यायचं आहे, ते तुम्हाला पुढे दिसेनच. त्याच्यानंतर इथं हाफ व्हाईट कलर यूज केलेला आहे, पूर्ण व्हाईट नाही आहे हा, हाफ व्हाईट कलर आहे. त्याचं एक सर्कल बनवून घेतलेलं आहे अगोदर आणि त्याच्यानंतरनं त्याच्या आतमध्ये आपल्याला तेवढा स्पेस राहिलेला आहे, त्यामध्ये एक कलर यूज करायचा आहे. तर त्यामध्ये मी यूज करणार आहे इथं जो उठून कलर दिसेल ना तो आपल्याला यूज करायचा आहे. म्हणजे व्हाईटच्या आतमध्ये कसं आपल्याला ग्रीन रेड हे कलरच उठून दिसतात, त्याच्यामुळं मग मी इथं ग्रीनची एक लाईन लावून घेणार आहे. आता ग्रीनमध्ये सुद्धा खूप सारे कलर आहेत. पॅरेट ग्रीन आहे, जरासा असा वेगळा ग्रीन येतो जो एकदम डार्क ग्रीन असतो, परत हा जरा बॉटल ग्रीन आहे, परत एक हिरवा म्हणजे असा वेगळा एक ग्रीन असतो तसा आहे, पॅरेट ग्रीन आहे, पोपटी आहे, असे बरेच कलर आहेत वेगळे वेगळे. तर त्याच्यानंतर इथं आम्ही एकदम बॉटल ग्रीन कलर यूज करून घेतलेला आहे. तो त्याच्या आतमध्ये रेड कलरचं जी राहिलेली जागा होती त्यामध्ये सगळ्या ठिकाणी आम्ही रेड कलर यूज केलेला आहे. तर इथंसुद्धा आम्ही जो डार्क रेड आहे तो यूज केलेला आहे, मरून कलर टाईप जो असतो तो यूज केलेला आहे. त्याच्यानंतर जे फुलांची बॉर्डर होती त्याच्यासाठी आम्ही तोच ग्रीन यूज केला आहे, बॉटल ग्रीन यूज केलेला आहे. आणि आतमध्ये जो आहे तो आपली झेंडूच्या फुलांचा जो कलर असतो ना ऑरेंज येल्लो टाईप, तशा कलरमध्ये आम्ही तो आतमध्ये आता हे पाकळ्यांमध्ये आम्ही पूर्ण लावून घेणार आहे. आणि ही सगळी डिझाईन बनवून झाल्यानंतर ना तुम्ही एकदा चेक करत जावा उलन पूर्ण चिटकलेली आहे का नाही.
कारण काही काही वेळेला असं होतं की चिटकत नाही, तर ते आपण एकदा चेक करून घ्यायची, मग ते लूज पडतं. आणि हे करायला जास्त टाईम लागत नाही. जर ज्यांची ड्रॉइंग चांगली आहे ना त्यांच्यासाठी एकदम इझिली आहे हे घरच्या घरी बनवणं. आणि आता मुलांमुळं सगळ्यांची ड्रॉइंग चांगली झाली असं मला वाटतं. ज्यांची मुलं शाळेत जातात त्यांचे मुलांचे जे प्रोजेक्ट वगैरे असतात त्यातून आपली ड्रॉइंग चांगली होते, पुन्हा एकदा आपल्याला संधी भेटते आपल्याला ड्रॉइंग करायची, तर त्यातून आपण शिकून जातो. आणि बऱ्यापैकी घरात आपल्या शेप असतात प्रत्येक गोष्टींमध्ये, ते यूज करा तुम्ही. आणि किंवा जर तुम्हाला आणि काही यूज करायचं असेल, जे मुलांचे शालेय उपयोगी साहित्य असतात शालेय उपयोगी, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे शेप्स वेगळे वेगळे भेटतील. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्यानुसार इथं तुम्ही ते शेप घेऊ शकता जो तुम्हाला अवेलेबल असेल. म्हणजे आता मी इथं राऊंडमध्ये घेतला आहे, जर तुम्हाला हा पानामध्ये करायचा असेल तर तुम्ही पानामध्ये करू शकता. तर छान असं इथं आपल्याला सेंटरमध्ये अगोदर साईडने सगळं भरून मग त्याच्या आतमध्ये रिकामी जागा जेवढी आहे तेवढी सगळी भरून घ्यायची आहे. आणि हे खूप जास्त गरम असतं तर तुम्ही केअरफुली करा, कारण पहिल्याच दिवशी मी करताना हे माझ्या मुलीला भाजलं होतं तर खूप डेंजर दिसत होतं ते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की हे काळजीपूर्वक करा. आणि जर तुम्हाला बऱ्याचपैकी ऑर्डर येत असतील तर खूप छान आहे, आणि जरी नसेल तरी तुम्हाला बाहेरून विकत घ्यायला हे परवडत नसेल ना तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हे दाखवते की तुम्ही घरच्या घरी हे मटेरियल आणून बनवू शकता. खूप सोपं आहे. जर तुम्ही अगोदरच एकाच दिवशी सगळे स्केच तयार करून ठेवल्या, म्हणजे समई मॅट असतील, चौरंग मॅट असन किंवा हे ताटावरचा रुमाल असन किंवा इतरचे आपले उमरापट्टी वगैरे ज्या स्केच एकाच दिवशी काढल्या तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही हे सगळं उलन चिटकवायला, कारण उलन चिटकवायला जास्त वेळ लागत नाही, स्केचला जरासा वेळ लागतो. तर तुमचं हे इझिली घरच्या घरी होऊ शकतं. आणि आत्तापर्यंत मी जेवढ्या डिझाईन्स तुम्हाला दाखवलेल्या ना त्याचा म्हणजे आम्ही जे काही आहे ना ते सगळं असं सोशल मीडियावरती सर्च करून करतोय, म्हणजे त्यात काही असं वावगं नाही आहे, सगळेच जण करतात. आणि बऱ्यापैकींना ज्यांना जमत नसेल त्यांनी क्लास केले असेल, पण आम्ही कोणत्याही प्रकारचा क्लास केलेला नाही. डिरेक्टली आम्ही मटेरियल आणलेलं आहे गुगलवरती सर्च करून जे काही लागतं ते. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्याच्यासाठी काय काय मटेरियल लागतं ते मलासुद्धा माहीत नव्हतं. मी गुगलवरती किंवा इन्स्टा जे आपले इतर असतात सोशल मीडियावरचे प्लॅटफॉर्म त्याच्यावरती सर्च करून आम्ही सगळं मटेरियल घेतलं होतं आणि त्याच्यानुसारच आम्ही हे आणलेलं आहे. कोणताही क्लास केलेला नाही आहे. आणि बिना आत्तापर्यंत कोणत्या ज्या पण गोष्टी मी यूट्यूबला म्हणजे व्हिडिओ टाकले असेल ते कोणत्याही गोष्टींचा मी क्लास केलेला नाही आहे. सगळे मी आम्ही शिकलेलो आहोत बघूनच. आणि त्याच्यानंतर इथं फुल डिझाईन तयार झाली तर खूप सुंदर दिसते. त्याच्या बाजूला मग आपल्याला हे कट करायचं नाही आहे, डबलमध्ये घ्यायचं आहे. तसं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आम्ही कसं डबलमध्ये घेतलं आहे आणि मग कट करून तिथे चिटकवायचं आहे. चौरंगासाठी आपण सिंगल लाईन सोडल्या होत्या, पण ताटासाठी आपल्याला हे डबल घ्यायचं आहे. आणि खूप छान आहे. तुम्ही ताटाचं माप घ्या, तुम्हाला जे म्हणजे मी जसं की म्हटलं जे तुमचं पूजेचं ताट आहे, जे तुम्ही संक्रांतीसाठी किंवा वटपौर्णिमेसाठी जे काही पूजेसाठी ताट वापरत असाल ना त्याच्यानुसार तुम्ही हे माप घेऊन त्याच्यानुसार तुम्ही हे सर्कल अगोदर आखून घ्या, कारण ते एक एक इंच साईडला त्या तर तुम्हाला नॉडे येणारच आहेत. त्याच्यानंतर इथं आम्ही व्हाईट कलर यूज केला नव्हता, फक्त रेड, ग्रीन, येल्लो हे तीनच कलर यूज केले होते, कारण व्हाईट कलर नव्हता यूज केला. तर हे यामध्ये छान वाटत होतं. जसं पूर्वी लोकरीमध्ये हे असं ताटावरचं ते सुईनी विणून बनवत होते ना, तसंच आहे अगदी हा तसाच प्रकार आहे, फक्त ह्याला ग्लूगन लागते आणि त्याला सुई लागत होती. तर इथं छान सगळं असं आम्ही करून घेतलं आहे. आणि त्यानंतर जी व्हाईट रेष जरा कमी दिसते ना, आता जी व्हाईट लाईन आहे ना ती कमी दिसते ना, त्याच्यावरती आम्ही पुन्हा एकदा व्हाईट कलरचं लावून घेणार आहोत. पुन्हा डबल त्यावरती आम्ही ग्लूगनने ते चिटकून घेणार आहोत. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला माझे व्हिडिओ आवडत असेल त्यांनी जे घरगुती ज्यांना बनवायचं आहे त्यांना शेअर करत जावा, कारण तुमचा सपोर्ट हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. जेव्हापासून मी हे व्हिडिओ टाकायला लागले तेव्हापासून माझ्या व्हिडिओला जरा जास्त व्ह्यूज वगैरे यायला लागलेत, म्हणजे मला कळलं की तुम्हाला माझ्या हे डिझाईन आवडतात ते. तर मी अजून नवीन नवीन डिझाईन घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. जे स्वस्तिक टाईपमध्ये जी डिझाईन आहे तीसुद्धा कशी काढायची त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करेन आणि ते सुद्धा खूप छान दिसतं समई मॅटसाठी. तर तीसुद्धा मी डिझाईन बनवणार आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी बनवून घेईन. त्याच्यानंतर मी पुन्हा इथं तुम्ही बघू शकता, जसं की मी तुम्हाला म्हटलं व्हाईट कलरची आपल्याला लाईन लावून घ्यायची सगळं झाल्यानंतर, म्हणजे जेव्हा आपण ग्लूगनने ते साईडच्या नॉट चिटकवतो ना ते त्याच्या खाली जाणार आहे. त्याच्यामुळं मग मी इथं ही आयडिया लावलेली आहे की आपण पुन्हा एकदा एक डबल लेअर लावून घेऊया व्हाईट कलरचा त्यावरून, म्हणजे जिथं आपण चिटकवतोय ना साईडच्या नॉट त्या दिसणार नाहीत. तर इथं माझी छान अशी ताटावरची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की कमेंट करत जावा जर तुम्हाला असं काही वाटत असेल की यामध्ये माझं काहीतरी चुकलं आहे आणि तुम्हाला ते माहिती आहे तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. साईडचं आपल्याला हे खालचं बाजूचं कट करून घ्यायचं आहे आणि सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. तुम्हाला आवडली तर कमेंट करा. बाय.